नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत वांग बटाटा आणि हरभऱ्याची शाकभाजी. अगदी लग लग्न समारंभामध्ये सुद्धा ही भाजी नेहमीच असते आणि बनवली जाते. अगदी पुरीसोबत खायला सुद्धा छान लागते आणि चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाबरोबरही, अगदी भातासोबत सुद्धा ही भाजी खूपच सुंदर लागते. तर ही याचं वाटण अगदी वेगळ्या पद्धतीचं आहे. तुम्ही नक्कीच बनवून पहा आणि मला नक्की सांगा. अगदी आचारी पद्धतीने आपण ही शाकभाजी आज बनवणार आहोत. खूप मस्त लागते बरं का. तर यासाठी मी पाव किलो वांगे घेतलेत आणि त्याचं व्यवस्थित असे डेठ वगैरे काढून आपण या एका वांग्याचे चार तुकडे भाग करून घेणार आहोत. आणि सोबतच आपण एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण एका बटाट्याचे आठ तुकडे करून अशा पद्धतीने आपण ही भाजी कापून घेणार आहोत. आणि सोबतच आपण इथे अगदी वाटीभर हरभरे घालणार आहोत. तुम्ही हरभरे घालू शकता, इथे वाटाणा घालू शकता, जो भिजवलेला हिरवा वाटाणा असतो तो घालू शकता, किंवा तुम्ही यासोबत दुसरी कोणती म्हणजे चवळी घालू शकता. जे आवडेल ते कडधान्य आपण इथे वापरू शकतो. तर आता हे वांग आणि बटाटा मी इथे पाण्यामध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून वांग काळं पडू नये म्हणून. सोबतच आपण इथे एक वाटीभर हरभरे घातलेले आहेत भिजवलेले. आणि ही भाजी आपण कुकरमध्ये अगदी दहा मिनिटांमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे अगदी थोडेसे म्हणजे पाववाटीपेक्षा कमी शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे अगदी दोन ते तीन चमचे आपण इथे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजत आले ना का लगेचच ह्यामध्ये आपण एक चमचा जिरं, नंतर एक चमचा बडीशेप आणि दोन चमचे तीळ घालणार आहोत. तिळाने आणि शेंगदाण्याने ह्या भाजीला थिकनेस येतो, छान अशी घट्टसर ही भाजी होते. आणि लग्न समारंभामध्ये ह्या अशा भाज्या खूप म्हणजे ही भाजी तर खूपच प्रत्येक लग्न समारंभामध्ये अशाच पद्धतीने बनवली जाते. अगदी आचारी स्टाईल आपण ही भाजी आज बनवत आहोत. आता शेंगदाणे, तीळ आणि जिरं, बडीशेप ही छान भाजून घेतलेलं आहे. हे काढून घेते आणि ह्याच तव्यामध्ये आता मी खोबरं घालत आहे. खोबरं घालताना आपल्याला तेल वगैरे घालायची गरज नाही. खोबरं असंच सुद्धा चांगलं भाजलं जातं, कारण त्याला स्वतःचं तेल असतं आणि त्या तेलामध्ये आपण हे भाजू शकतो. पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं चमचाभर तेल घातलं आणि तेलावर हे भाजून घेतले खोबरं तरीसुद्धा चालेल. तर आता आपण मिनटभर असं खोबरं चांगलं छान त्याचा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं आहे.
तर मस्त असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं थोडंसं भाजत आलंय. हे बघा, खोबरं भाजून झालं का ते सुद्धा आपण इथे काढून घ्यायचं आहे शेंगदाण्यावरच आणि हे सगळं साहित्य थंड करून घ्यायचं आहे. आता आपण इथे कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायसाठी आपण इथे थोडंसं तेल वापरणार आहोत. तर इथे चमचाभर तेल घालून कांदा मस्त असा थोडासा म्हणजे असं गोल्डन रंगाला येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. चमचाभर तेल घातलेलं आहे आणि मोठ्या गॅसवर मस्त असं हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असा रंग बदललेला आहे. आणि आता हे रंग बदलला का आता आपण हे काढून घ्यायचं आहे. पण त्याआधी आपण जे आलं लसूण घेतलेलं आहे त्या आलं लसूणसुद्धा या कांद्यावर आपण परतवून घ्यायचं आहे. सोबतच आपण मुठभर कोथिंबीर घालणार आहोत आणि कोथिंबीरसुद्धा या क-, कांद्यासोबत परतवून घ्यायची आहे. कोथिंबीर भरपूर वापरलेली आहे मी इथे. कोथिंबीरीने भाजीला खूप छान टेस्ट येते, म्हणून मी बहुतेक करून ब-, भ-, बऱ्याच भाज्यांमध्ये कोथिंबीरीचा वापर खूप जास्त करते, कारण कोथिंबीर मला फार आवडते आणि खूप छान लागते. आणि ही जी शाकभाजी आहे ती माझी सगळ्यात आवडती भाजी आहे, कारण मला वांग बटाट्याची भाजी खूप आवडते आणि हरभऱ्याची भाजी तर खूपच जास्त आवडते. त्यामुळे वांग, बटाटा आणि हरभरा घालून मी ही शाकभाजी बनवत आहे. तर आता जे कोरडं साहित्य आहे ते आधी आपण मिक्सरमधनं थोडंसं फिरवून घेऊ आणि नंतर आपण इथे जो कांदा भाजलेला आहे तो यामध्ये वाटून घेऊ. तर आता जे शेंगदाणे, तीळ आणि जिरं वगैरे आहे हे कोरडंच आपण आधी फिरवून घेतलं आहे मिक्सरमधनं, म्हणजे चांगलं बारीक होईल. आणि नंतर आता आपण यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मस्त असं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये आपण तेल घातलेलं आहे. तर ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे, जेणेकरून या भाजीला खूप छान अशी चव येते आणि छान मस्त तरी येते. तर तेल छान तापलं आहे, त्यामध्ये एक तेजपत्त्याचं पान तोडून घातलं आहे आणि जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते वाटण आपण ह्या तेलामध्ये घालायचं आहे. वाटण मस्त असं मिनिटभर परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात जर काही कच्चेपणा असेल तर तो दूर होईल आणि भाजी अशी मस्त झणझणीत, चमचमीत आणि तर्रीदार तयार होईल. तर आता मसाला चांगला भाजून झाला का ह्यावर आपण जे कोरडे मसाले आहेत, सुके मसाले आहेत ते घालायचे आहेत. तर ही भाजी, हे वाटण जे आहे हे सतत आपल्याला परतत राहावं लागतं, कारण आपण यामध्ये शेंगदाणे घातलेले असल्यामुळे ते थोडंसं खाली लागायची शक्यता असते, त्यामुळे सतत परतत परतत राहायचं आहे आपल्याला. एक मिनटभरातच हे वाटण चांगलं, हा मसाला चांगला परतवून होतो. आता आपण ह्यामध्ये सुके मसाले घालूया. तर सुके मसाल्यांमध्ये आपण हळद घातलेली आहे एक चमचा. नंतर आपण आता घालणार आहोत धणे पावडर एक चमचा, नंतर आपण इथे वापरत आहोत काश्मीरी लाल तिखट. काश्मीरी लाल तिखटाने या भाजीला छान अशी तरी येते म्हणून आपण इथे काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे दोन छोटे चमचे. नंतर आपण इथे घालत आहोत गरम मसाला एक चमचा. नंतर इथे मी वापरणार आहे कांदा लसूण मसाला, पण आधी एकदा भाजी कशी खाली लागते शेंगदाण्यामुळे जे वाटण आहे ते, त्यामुळे हे थोडंसं परतत परतत राहावं लागतं आणि गॅस अगदी मंद केलेला आहे. आता आपण ह्यामध्ये दुसरे पुढचे मसाले घालणार आहोत. तर मी इथे वापरत आहे कांदा लसूण मसाला. आता मी इथे वापरणार आहे जो माझा घरचा घरगुती मसाला आहे, घरचा साठवणीचा मसाला, तो घातलेला आहे मी इथे दोन चमचे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घालत आहोत. कांदा लसूण मसाला ह्या भाजीमध्ये आवर्जून घाला. कांदा लसूण मसाल्याने खूप वेगळी आणि खूप छान अशी टेस्ट ह्या भाजीला येते. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टॅमॅटो घालून घेतला आहे. आता जर तुम्हाला टॅमॅटो कापून घालायचा नसेल तर तुम्ही वाटणासोबत टॅमॅटो वाटून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता एक अर्धा मिनिट आपण हे परतवायचं आहे आणि जी वांगी आपण पाण्यात ठेवलेली वांग आणि बटाटा ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण वांग आणि बटाटा छान पाण्यातनं काढून निथळवून ह्या भाजीमध्ये घालायचं आहे, वाटणामध्ये घालायचं आहे. हरभरेसुद्धा घालायचे आहेत. हरभरे ना छान असं कुकरमध्ये पटकन शिजलेसुद्धा जातात आणि वांगंसुद्धा छान शिजतं. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी खूप छान शिजते आणि अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होते. खूप जास्त वेळ लागत नाही. आपण जर कुकरमध्ये ही भाजी बनवली ना तर अगदी दहा मिनिटांमध्ये पटकन अशी ही तयार होते. आता जर कुकरमध्ये बनवायची नसेल तर आपल्याला आधी जे चणे आहेत, जे हरभरे आहेत ते आपल्याला शिजवून घ्यावे लागतात दोन शिट्ट्या देऊन कुकरमध्ये. पण जर अशा पद्धतीने आपण कुकरमध्येच ही भाजी शिजवली तर आपल्याला शिजव वाटाणा किंवा काही असेल, वाटाणा म्हणा किंवा दुसरं काही तुम्ही चणे वापरलेले ते म्हणा, शिजवून घ्यायची गरज पडत नाही. डायरेक्ट तुम्ही इथे डायरेक्ट कच्चे हरभरे जे आहेत ते वाप वापरू शकता. फक्त हरभरे जे आहेत ते भिजवलेले हवेत रात्रभर. आता मस्त असं हे परतवून घेतलेलं आहे. आपल्याला हवं तितकं पाणी आपण इथे वाढवू शकतो. तुम्हाला जितकी पातळ घट्ट ही भाजी हवी असेल त्या हिशोबाने तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. तर जवळजवळ दोन ते अडीच ग्लास पाणी मी इथे वापरलेलं आहे. मस्त अशी तर्री येते या भाजीला, खूप छान आणि मस्त अशी ही भाजी तयार होते. थोडंसं मीठ म्हणजे चवीपुरतं अगदी मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा परतवून झाकण लावून आपल्याला या भाजीच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
मीडियम टू हाय फ्लेमवर आपण ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी पटकन होते भाजी, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि काहीही कार्यक्रम असेल आपल्याकडे घरी तर त्यावेळेला सुद्धा ही भाजी बनवण्याला बनवायला काहीही हरकत नाही. वेगळा मसाला आहे, खूप छान तयार होते, आचारी स्टाईल आहे. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी अपलोड केलेल्या रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण ह्या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हा कुकर उघडायचा आहे, नाहीतर आपले जे हरभरे आहेत ते कच्चे राहण्याची शक्यता असते. तर आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा किती मस्त अशी तर्री आलेली आहे या भाजीला. मस्त गरमागरम भाकरी, चपाती किंवा अगदी मस्त काही समारंभ असेल तर पुरी, कशासोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. मस्त मूठभर कोथिंबीर घाला, दिसायला सुद्धा छान लागते कोथिंबीरीने आणि चव चवसुद्धा भारी लागते. तर ही आचारी स्टाईल वांग बटाट्याची शाक भाजी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट कर करून मला नक्की सांगा आणि अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बघा काय सुंदर अशी तरी आलेली आहे भाजीला, किती मस्त झाली आहे की नाही भाजी. मी मस्त गरमागरम ह्यासोबत भाकरी करणार आहे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही पुरीसोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या मस्त चमचमीत अशा रेसिपीमध्ये.